सर्वांना रामराम. समोर हे ट्रॅक्टर जे चालू आहेत ते ट्रॅक्टर म्हणावं की मृत्यूचा सापळा हे कळत नाही, कारण की ह्या ट्रॅक्टर जो समोर चालला आहे त्याला पाठीमागं रेडियम पाहिजे तर रेडियम नाही आहे. आणि माझ्या जवळपासचे, माझ्या मित्रपणातले, जवळचे मित्रातले असे बरेच ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि ते सध्या आपल्यात नाहीत. आणि त्याचं कारण काय, तर त्याचं कारण फक्त एकच आहे की हे जे ट्रॅक्टर दिसतात, ह्या ट्रॅक्टरला जे रेडियम लावलेलं नाही आहे त्याचं कारण ते ठरलेलं आहे. आता हे ट्रॅक्टर याच्याही पाठीमागं रेडियम नाही, फक्त या ट्रॉलीच्या पाठीमागं तुम्हाला रेडियम दिसतंय, जे की लांबून चमकतं. जर समोर ज्या लाईटला वापरायला बंदी आहेत, असे हॅलोजन पांढरे लाईट जे म्हणतो आपण किंवा प्रोजेक्टर म्हणतो आपण, ते ज्या वेळेस आपल्या गाडीवरती चमकतात, डोळ्यावरती चमकतात, त्यावेळेस आपल्याला काहीही दिसत नाही, मोटरसायकलवाले जास्त करून. तर त्या जे मोटरसायकलवर चालतात त्यांना सगळ्यात मोठी अडचण येते आणि समोर ऊस बाहेर निघलेले असतात आणि त्याच्यानंतर फार मोठा अपघात असा होतो. आपल्याच परिसरातले, आपल्याच आजूबाजूचे आपलेच मित्र बरेचसे याच घटनेमध्ये गेलेले आहेत आणि या रोडवरती अशा खूप केसेस दर एक 5-6 दिवसाला तरी होतात, कारण की इथं 2-3 कारखाने आहेत, ऊसाची ने आण ही चालू असते. आता याही ट्रॅक्टरला आपण पाहतोय तर त्याला सुद्धा रेडियम लावलेलं नाही किंवा मग ती जी चौफुली जी असती ती इथं लावलेली नाही आहे. तर तसंच जर पाहिलं तर शासनाने आणि कारखान्यासुद्धा हे बंधन घातलेलं आहे, तरीही पोलीस लोक किंवा मग जी काही यंत्रणा असेल ती यंत्रणा यावर दुर्लक्ष करते आणि त्यातून जे कर्ता पुरुष असतो, जो फिरणारा असतो, तो एकदा त्याचा ॲक्सिडेंटमध्ये घात झाला किंवा आपण खून झाला असं सुद्धा म्हणू शकतो की त्यानंतर त्या पूर्ण घराचं काय लागतं ते आपल्याला माहीत नाही. हा ऊस गेलेला आहे आणि ज्यावेळेस आपण पाठीमागच्या काचात बघतो त्यालाही सुद्धा ती जी रेडियमची पट्टी लावलेली असती, जी क्रॉसची असती, ती यालाही लावलेली नाही आहे. अशा भरपूर घटना तुमच्याही आजूबाजूला होत असतात आणि याचं उत्तर किंवा मग याला, कारण की काय होतं, जे कारखानदार आहेत त्यांनी जर एक नियम साधा काढला की जर रेडियम लावला असेल तरच तुम्हाला कारखान्यामध्ये येता येईल, तर मला वाटतं ही एक ऊसाची ट्रॉली गेलेली आहे. या रोडवरती ऊसाची भरपूर वाहनं जात असतात आणि रोडही तेवढाच वाहतो, पण एवढ्या साध्या एक जर काम केलं, ट्रक जसं ट्रकचा आत्ता आपण हे पाहिला, संप बघितला, एवढ्या स्ट्रॉंगपणे त्यांनी संप पुढे नेला की सगळं काही शासनाला सुद्धा मागे यावं लागलं. पण या संदर्भात कोणीही आवाज उचलायला सुद्धा तयार नाही. पेपरमध्ये इकडून तिकडून एखादी बातमी आली तर रात्री ॲक्सिडेंट होतो, रात्री ॲक्सिडेंट झाल्यानंतर ते जे वाहन आहे ते वाहन चालले जातं आणि त्याच्यानंतर जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम फेस करावा कोणाला लागतो, तर त्या जे संबंधित आहे त्याच्या घरच्यांना करावा लागतो. तिथं ट्रॅक्टरसुद्धा थांबलेलं नसतं आणि काहीच नसतं, तिथे पूर्ण घरदार त्याचं अडचणीत येतं, कारण की करता पुरुष गेलेला असतो. तर जर आपल्याकडे ट्रॅक्टर असेल किंवा मग जे कारखानदार किंवा मग कोणी जे संबंधित हा जर व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच आपल्यामुळं हां आता तुम्हाला लांबून हे दिसत असेल की या ट्रॅक्टरला पाठीमागं रेडियमची पट्टी लावलेली आहे, इमानदारीला लावलेली आहे. तर हा एक चांगला ट्रॅक्टरवाला असेल की ज्यांनी ही पट्टी लावलेली आहे, ज्या कारणाने इतक्या लांबून सुद्धा ती चमकती, तुम्हालाही कॅमेऱ्यामध्ये ते स्पष्ट दिसत असेल. आणि असं जर लावलं तर नक्कीच येणारा लाईट जो असतो तो त्यावर चमकतो आणि कळतं आपल्याला की इथे ट्रॅक्टर चालू आहे. कारण की ट्रॅक्टरला कुठल्याही पद्धतीनं पाठीमागं जर तुम्ही बघत असाल तर याला कुठल्याही पद्धतीनं या लाईट लावलेली नाही आहे, पाठीमागची जी आपण ब्रेक लाईट म्हणतो ते, आणि ती नसतातही प्रत्येक ट्रॉलीला, कारण की ट्रॉली ही भरपूर लांब असते. प्रॅक्टिकली विचार करायला गेलं तर नियम भरपूर काही आहेत त्याबद्दल. आता या बांधवांनी नाद केला पण वाया नाही गेला असं स्लोगन दिलेलं आहे आणि पाठीमागं पट्टीसुद्धा लावलेली आहे आणि ही पट्टी जी लावली त्याबद्दल त्याचा धन्यवाद. आणि ज्या कोणी एक वेळेस ही पट्टी घेतली ती समर्थ कारखान्याची अंकुशनगर हा जो ट्रॅक्टर चाललेला आहे त्यांनी लावलेली आहे. आणि जे कोणी असे लावत नसतील त्यांनी नक्कीच त्या जे काही मृत्यू झालेले आपले बांधव असतात त्यांच्या घरच्यांचा विचार करावा, त्यांच्या लेकराबाळाचा विचार करावा, नंतरच तुम्हाला जे वाटतं ते तुमच्या पद्धतीने तुम्ही करायला मोकळे आहात, जे तुम्ही आता करतच आहात. तर इतका जो हा प्रवास सगळा काही रोडचा वाहतूक करते ते सुद्धा ट्रॅक्टर तुम्ही बघताय. जर नक्कीच ह्या जर रेडियम तुम्ही लावलं तर हे आपण अपघात टाळू शकतो. आता हे परत एक ट्रॅक्टर जे ऊसाचं आहे ते आपल्याला आलेलं दिसतंय, तर नक्कीच याचा कुठेतरी विचार करावा असं मला वाटतं. रेडियम काही फार मोठी गोष्ट नाही आहे आणि पट्टीसुद्धा फार गोष्ट नाही, या ट्रॅक्टरसुद्धा लावलेलं आहे जे की आपल्या या काचामध्ये दिसतंय. तर व्हिडिओ करण्याचं सार्थक होईल काही जणांनी जरी हे डोक्यात घेतलं तर फार काही बदल होऊ शकतो. आणि संबंधित जे काही असतील त्यांनी जर थोडा जरी कठोरता कारखान्याच्या संबंधितांनी सिस्टीमनी जर घेतली तर याला लगेच आळा बसू शकतो. पण हे जी होणारं जे ॲक्सिडेंट आहे हे जास्तीत जास्त 4-5 दिवसामध्ये एक ॲक्सिडेंट हा धरलेला असतो, ठरलेला असतो आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं मला.